शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो पिणार तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. हे वाक्य आपण बहुतेक व्याख्यात्यांच्या मुखातून व्यासपीठांवर नक्कीच ऐकले असेल आणि या वाक्याचा प्रभाव आणि महत्त्व देखील अतिशय जास्त आहे, मुळातच अनमोल आहे असे म्हणण्यास काहीच वावगे ठरणार नाही. परंतु याच शिक्षणाला आजच्या शिक्षण प्रणालीने आणि शासकीय शासकीय व्यवस्थेने कमकुवत करण्याचे धोरण आखलेले आहे का, असा संशय निर्माण होण्यास नक्कीच पूरक वातावरण आहे. जय भीम, नमस्कार. मी अजय कांबळे, मुख्य संपादक रिपब्लिकन नेशन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. आजच्या या बातमीपत्रामध्ये आपण एक अतिशय संवेदनशील विषयावरती माहिती पाहणार आहोत आणि वस्तुस्थितीशी निगडीत असणारे काही प्रश्न हे प्रशासनासाठीच आपण जनतेच्या वतीने निर्माण करणार आहोत, विचारणार आहोत. तर पाहूयात या संबंधित बातमी. त्या अगोदर जर आपण या चॅनेलवर नवीन असाल किंवा प्रथमच हा चॅनेल पाहत असाल तर या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या चॅनेलवरील जर बातम्या आपल्याला नक्की योग्य वाटत असतील, लोकहिताच्या वाटत असतील आणि माहितीपूर्ण वाटत असतील तर नक्की हा चॅनेल आपल्या इतर परिचितांमध्ये देखील शेअर करा आणि वेळेतच नवनवीन बातम्यांचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. पाहूयात आपली आजच्या बातमी सत्रातील सविस्तर माहिती. आम्ही कल्याण डोंबिवली महानगरपालिका यांनी शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस आणि सव्वीस यासाठी घोषित केलेला अर्थसंकल्प थोडक्यात पाहिला, जो मुळातच एकूण बजेटच्या म्हणजेच एकूण बजेट तीन हजार तीनशे एकसष्ट कोटी रुपयांचे घोषित करण्यात आले. त्यामध्ये प्रामुख्याने शिक्षण क्षेत्रासाठी एकूण साठ पूर्णांक एकसष्ट कोटींचा निधी हा देण्यात आलेला आहे.
या साठ पूर्णांक एकसष्ट कोटी निधीमधील तीस कोटींचा निधी हा प्रामुख्याने एकोणसाठ नगरशाळा सुधारण्यासाठी, मग त्यामध्ये त्या शाळांचे इन्फ्रास्ट्रक्चर, शिक्षकांचे प्रशिक्षण आणि आणि तंत्रज्ञान या संदर्भासाठी हा निधी वापरण्यासाठी देण्यात आलेला आहे. त्या व्यतिरिक्त तीन कोटी रुपयांचा निधी हा शाळांमध्ये ए आय म्हणजेच artificial intelligence, robotics, coding lab सुरू करण्यासाठी देण्यात आलेला आहे. तर एकोणीस पूर्णांक एक्केचाळीस कोटी एवढा निधी शाळांच्या दुरुस्ती आणि अपग्रेडेशनसाठी देण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त आठ पूर्णांक दोन कोटीचा निधी हा आदर्श शाळा उभारणीसाठी म्हणजेच मॉडेल स्कूल किंवा आयडियल स्कूल्सच्या उभारणीसाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे. हा अर्थसंकल्प पाहिल्यानंतर कल्याण डोंबिवली महानगरपालिका यांच्या शाळांमधील शैक्षणिक वर्ष चालू झाल्यानंतरची काय वस्तुस्थिती आहे ते पाहण्यासाठी रिपब्लिकन नेशन न्यूज तर्फे भेट देण्यात आली आणि या भेटीदरम्यान आम्ही प्रथम गेलो ते म्हणजे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या शाळा क्रमांक अठरा मध्ये, जी कल्याण पूर्वमधील तिसगाव येथे आहे. या शाळेमध्ये जात असताना रस्त्यावरून आणि शाळेमध्ये जाण्यासाठीचा जो रस रस्ता आहे तो मुळातच एक छोट्या ग्राउंड मधून गेलेला आहे. त्या ग्राउंडमध्ये चिखल झालेला निदर्शनास आला आणि त्याचबरोबर ज्या साईटला म्हणजेच शाळेच्या गेटच्या बाजूलाच काही मोठमोठ्या दगडांच्या स्वरूपातील गोळे पडलेले होते, ज्यामुळे अनावधानाने एखाद्या पालक किंवा विद्यार्थ्यास शारीरिक हो इजा होण्याची शक्यता टाळता येत नाही. शाळेच्या आतमध्ये गेल्यानंतर नक्कीच प्रथम रिपब्लिकन नेशन न्यूज चॅनेलतर्फे आम्ही शिक्षण अधिकारी तसेच सर्व शिक्षक व कर्मचारी यांनी आम्हाला केलेल्या सहकार्याबद्दल प्रथम त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि शाळेच्या आतमध्ये गेल्यानंतर शिक्षकांची चिकाटी ही नक्कीच पाहायला मिळाली, कर्मचाऱ्यांची कार्यतत्परता देखील नक्कीच पाहायला मिळाली, परंतु तेथे नक्कीच आणखी चांगल्या पद्धतीने कार्य केले जाऊ शकते. शाळेमध्ये आणखी चांगल्या पद्धतीने स्वच्छता ही राखली जाऊ शकते आणि शाळेमधील व्यवस्थितपणा हा देखील आणखी चांगल्या पद्धतीने होऊ शकतो, हे रिपब्लिकन नेशन न्यूज चॅनेलच्या निदर्शनास आले. शाळेमध्ये अडगळ ही देखील पाहण्यास मिळाली आणि सर्व सर्वात महत्त्वाची आणि गंभीरपूर्वक बाब म्हणजे शाळा सुरू हो सुरू होण्यापूर्वी प्रशासनाची पूर्वतयारी ही झालेली नसल्याचे या बातमीचे कव्हरेज करताना उघडकीस आले. शाळा चालू झाल्यानंतर देखील या इमारतीमध्ये जेथे एकूण नऊ क्लासरूम्स आहेत, त्या नऊ क्लासरूम पैकी केवळ दोन ते तीन क्लासरूम हे कार्यरत असल्याचे आढळले. इतर क्लासरूम्स हे बंद होते आणि एका क्लासरूममध्ये रंगरंगोटीचे काम चालू होते. इथे अतिशय मोठा प्रश्न हा निर्माण होत आहे की शैक्षणिक वर्ष चालू होण्या अगोदर जे काही पूर्वतयारी आहे ती पूर्वतयारी करण्यास प्रशासन कोठे आणि का कमी पडले आणि याची नक्की जबाबदारी कोण घेणार? त्यानंतर सिद्धार्थनगर येथील कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या शाळेमध्ये देखील रिपब्लिकन नेशन न्यूज चॅनेलने भेट दिली. या भेटीमध्ये काही संमिश्र असे वातावरण किंवा संमिश्र अशी वस्तुस्थिती निदर्शनास आली. या शाळेमध्ये प्रवेश करत असताना रिपब्लिकन नेशन न्यूज चॅनेलला हे नक्की निदर्शनास आले की या शाळेचे रंगरंगोटीचे किंवा भिंतींवरती चित्रीकरणाचे काम हे अतिशय चांगल्या पद्धतीने पार पाडण्यात आले होते आणि तेथील शिक्षक वृंद हे त्यांच्या कर्तव्य बजावण्यामध्ये व्यस्त होते. परंतु या शाळेबद्दल जर सांगायचे झाले तर ही वास्तू ही मुळातच नाही म्हटलं तरी पण किमान पंचवीस ते वीस वर्षांपासूनची वास्तू ही तेथे आहे किंवा त्यापेक्षा जास्त कालावधीपासून असू शकेल. आणि जर आपण या शाळेच्या विस्ताराबाबत वस्तुस्थिती पाहिली तर हे नक्कीच आपल्याला म्हणता येईल की त्या शाळेचा विस्तार हा मुळीच झालेला नाही.
जास्त माहिती काढण्याचा प्रयत्न केल्यानंतर या शाळेबद्दल आम्हाला माहिती मिळाली की ही शाळा देखील इतर शाळांप्रमाणेच बंद पडण्याच्या मार्गावरती पोचलेली होती. परंतु या शाळेच्या माजी विद्यार्थ्याने आम्हाला फोनवरून अतिशय महत्त्वाची माहिती दिली आणि त्या माहितीच्या अनुषंगाने नक्कीच शिक्षक हे त्यांच्या कर्तव्य बजावणीमधून कधीच कमी पडत नाहीत किंवा कोणतीही कसर सोडत नाहीत याचा देखील अनुभव रिपब्लिकन नेशन न्यूज चॅनेलला आला. आपण ऐकूयात माजी विद्यार्थी याचे फोनवरून व्यक्त केलेले या शाळेसंदर्भातील मनोगत.
अ, संजयजी जय भीम, नमस्कार.
जय भीम, जय भीम दादा.
अजय कांबळे बोलतोय, रिपब्लिकन नेशन न्यूज अ, मुख्य संपादक.
हं. जी.
आज मी सिद्धार्थनगर येथील कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची अ, जी शाळा आहे त्या शाळेमध्ये भेट देण्यासाठी आलेलो आहे.
हं. जी. हं. जी.
आणि अ, मूळतः पाहता या शाळेचं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, भले त्याचा विस्तार झालेला नसला तरी पण अ, बऱ्यापैकी आहे.
हं, हं, हं. हं, हं. जी.
आणि मला इथे आल्यानंतर हे समजलं की आपण या शाळेचे माजी विद्यार्थी आहात.
जी.
तर आपलं थोडक्यात म्हणणं या शाळेबद्दल अ, आपण न्यूज चॅनेलला सांगू शकाल का?
हो, जी सर, जी सर. मी अ, संजय केदारे साहेब, मी या शाळेत शिकलेलो आहे. मी शाळेमध्ये असताना या शाळेचं खूप चांगल्या प्रमाणात पट होतं. पण हळूहळू ते पट एकदम कमी होत गेलं. कमी होत असताना शाळा एकदम बंद करण्याच्या स्थितीमध्ये होते. त्यावेळेस इथे दोन तीन विद्यार्थी असताना तायडे मॅडम इथे शिक्षिका म्हणून आलेल्या. त्यांनी शाळेची खूप छान प्रकारे डेव्हलपमेंट केली. एरिया एरियात जाऊन अ, जे गरजू विद्यार्थी आहेत आणि ज्यांना शिकायची इच्छा आहे वगैरे अशा विद्यार्थ्यांना घेऊन त्यांनी शाळेचा खूप चांगल्या प्रकारे पट उभा केला. आणि अ, हे सगळं करत असताना त्यांनी खूप छान मेहनत घेतली. खूप छान लोकांच्या संपर्कात जाऊन पंधरा ऑगस्ट म्हणा, सव्वीस जानेवारी म्हणा, अ, विद्यार्थी दिन म्हणा वगैरे खूप चांगल्या प्रकारे तिथं कार्यक्रम राबवले. हे सगळं राबवत असताना त्यांनी विद्यार्थ्यांची खूप चांगली काळजी घेतली. त्यांच्या पालकांना पण खूप छान संपर्कामध्ये घेऊन त्यांनी शाळेचा आता ह्या कंडिशनला तर खूप छान पद्धतीने पट वाढवला गेला.
अ, म्हणजे संजयजी, आपल्याला असं म्हणायचं आहे का की हे जे शाळा जी पूर्णपणे बंद होण्याच्या परिस्थितीमध्ये आली होती, परंतु त्याला बंद न पडू देता त्याला परत रिडेव्हलप करण्यामागे तायडे मॅडम यांचं पूर्णपणे योगदान आहे?
आता हं. हं. खूप खूप मोठं योगदान आहे आणि शाळेची म्हणजे पूर्ण त्यांनी कायापलट करून टाकली सर.
बर.
पूर्वी शाळेची कंडिशन एवढी बॅड झालेली की पत्रे गळत होते, शाळेला कलर नव्हता वगैरे. सगळ्या गोष्टीमध्ये त्यांनी खूप छान मेहनत घेतलेली आहे.
बर.
जी.
मग यामध्ये आपल्याला जर एकंदर परिस्थिती पाहिली, जसं आपलं भारतीय राज्यघटनेचं कलम एकवीस आणि पंचेचाळीस अंतर्गत मुलांचा शैक्षणिक मूलभूत अधिकार आणि हक्क देण्याचं कर्तव्य हे महाराष्ट्र राज्य शासनाचं आहे.
हं. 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 जी.
परंतु शिक्षक किती जरी प्रोत्साहन घेऊन काम करत असले, त्यांच्या दृष्टिकोनातून ते जमेल त्यापेक्षाही जास्त जर त्यांचं योगदान देत असतील तर त्याला कुठेतरी सफल करण्यासाठी प्रशासनाकडून मिळणारं योगदान हे कमी पडतं असं म्हणता येईल का?
हं. हं. जी. हं. हं. प्रशासनाचं तर सर शाळेसाठी काय मी सांगू शकत नाही. कारण मी तिथे असताना बघितलेलं की मॅडमनी खूप वेळेस असं पर्सनली स्वतःच्या सहखर्चाने तिथे काम केलेलं आहे.
बर.
हो, त्यांच्या स्वतःच्या पर्सनली खर्चाने काम केलेलं आहे. मुलांची पिकनिक म्हणा, मुलांना खेळण्यासाठी म्हणा वगैरे. त्यांनी कधी त्यांना असं वाटलं, तरी असं म्हणजे फार कमी लोकं असतील की त्यांना त्यांना मदतीचा हात त्यांनी मागितलेला आहे. पण अ, सांगायचं म्हटलं तर क्लिअर कट म्हणजे जास्तीत जास्त तर मॅडमनी स्वतःच्या सहखर्चानेच करताना आम्ही बघितलेलं आहे.
बर, मग यामध्ये संजयजी आपल्याला एकच शेवटचा प्रश्न विचारावा असा वाटतो की जो मूलभूत शैक्षणिक हक्क आणि अधिकार मुलांचा आहे तर तो महाराष्ट्र राज्य शासनाने त्यांना मिळवून देण्यासाठी काय प्रयत्न केले पाहिजेत आणि कधीपर्यंत ते करण्यात यावेत अशी आपली अपेक्षा आहे?
जी. हं, हं, हं. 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 आता प्रयत्न तर सर बघा, शाळा आहे म्हटल्यावर तिथे तर अधिकारी लोकांनी लक्ष तर घातलंच पाहिजे.
हं,
पण आता आम्ही जितपत बघतोय की तायडे मॅडम ह्या गोष्टीसाठी स्वतः खूप सक्षम आहात.
बर.
हो, आणि त्यांच्या सक्षमपणामुळे शाळेचा छान प्रकारे पट त्यांनी स्वतःच्या हिमतीने वाढवलेला आहे.
धन्यवाद संजयजी, आपल्याशी चर्चा करताना अतिशय महत्त्वाची माहिती आपण आम्हाला दिली त्याबद्दल आपले रिपब्लिकन नेशन न्यूजतर्फे हार्दिक आभार आणि अशाच चर्चांसाठी आपण परत भेटूयात.
जी, जी. हं. जी, जी, जी.
धन्यवाद.
ओके. धन्यवाद सर. हं.
तर आपण ऐकले सिद्धार्थनगरमधील कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या माजी विद्यार्थ्याचे मनोगत आणि आजचे ते समाजसेवक देखील आहे. यामध्येच KDMC म्हणजेच कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा नक्कीच एक अभिनंदनीय निर्णय हा आपल्याला म्हणावा लागेल, जो म्हणजे एकूण शाळांपैकी पाच शाळांना अर्ध इंग्रजीत म्हणजेच सेमी इंग्लिश माध्यममध्ये रूप त्यांचे रूपांतर करण्यात आलेले आहे. परंतु पायाभूत सुविधांकडे जर आपण पाहिलं तर आजच्या ज्या खाजगी शाळा आहेत किंवा ज्या प्रायव्हेट स्कूल्स आहेत त्यांच्या पायाभूत सुविधांसमोर नक्कीच कल्याण डोंबिवली महानगरपालिका शाळांमधील सुविधा या अतिशय मागे असल्याचे आपण खात्रीपूर्वक बोलू शकतो.
याचप्रमाणे शहरातील अनेक पालकांनी अनेक वर्षापासून आपल्या मुलांना इंग्रजी माध्यमाची शिक्षणाची संधी मिळावी अशी अपेक्षा व्यक्त केली होती. त्याची दखल घेत नक्कीच कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने गणित, विज्ञान आणि इंग्रजी हे विषय अतिशय हे विषय इंग्रजी माध्यमातून शिकवण्याचा निर्णय घेतला आहे. ही रूपांतर योजना खाजगी शाळांशी स्पर्धा करण्याच्या दृष्टीने निर्णायक ठरू शकते. परंतु या निर्णयाबरोबरच जिथे नक्कीच कौतुक हे करणे अपेक्षित आहे, प्रश्न देखील उपस्थित होत आहे. कारण जर आपण वास्तव पाहिलं तर अद्यापही अनेक कल्याण डोंबिवली महानगरपालिका अंतर्गत असलेल्या शाळांमध्ये पायाभूत सुविधांची कमतरता ही सध्या स्थितीमध्ये आहे. त्याचप्रमाणे आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार काही ठिकाणी एकाच वर्गामध्ये सत्तर पेक्षा जास्त विद्यार्थी असून शिक्षक शिक्षक अत्यंत शिक्षक वर्ग हा अत्यंत अपुरा आहे. त्याप्रमाणे बहुतांश शिक्षक इंग्रजी अध्यापनासाठी प्रशिक्षण प्राप्त नाहीत. त्यामुळे अर्ध इंग्रजी धोरण म्हणजे सेमी इंग्लिश स्कूलचं धोरण अंमलात येताना अडचणी येण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे जर आपण पाहिलं तर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या शाळांची स्पर्धा ही कुठेतरी खाजगी शाळांशी होताना आपल्याला जाणवत आहे. परंतु आज ज्या खाजगी शाळा ज्यांच्याकडे digital library, smart board, A C वर्ग खोल्या आणि स्पर्धात्मक परीक्षांचे मार्गदर्शन दिले जाते, त्या तुलनेत कल्याण डोंबिवलीच्या शाळा फक्त माध्यम बदलून गुणवत्तेमध्ये बदल करू शकतात का, हा मुख्य प्रश्न आहे. सर्वसामान्य मध्यमवर्गीय नागरिकांद्वारे रिपब्लिकन नेशन न्यूज तर्फे आम्ही कल्याण डोंबिवली महानगरपालिकाला नक्कीच हे प्रश्न विचारू इच्छितो की शाळांचे रूपांतर करताना शिक्षकांसाठी कोणते प्रशिक्षण दिले जाणार आहे? विद्यार्थ्यांना इंग्रजी शिकवण्यासाठी अतिरिक्त मदत उपलब्ध करून दिली जाईल का? पायाभूत सुविधांची सुधारणा केव्हा आणि कशी केली जाणार आहे? त्याशिवाय पाच शाळांची निवड सेमी इंग्रजीमध्ये रूपांतर करण्यासाठी कोणत्या निकषांवरती झालेली आहे?
याप्रमाणे आपण नक्की हे म्हणू शकतो की सेमी इंग्रजी शाळेमध्ये रूपांतर हा निर्णय निश्चितच स्तुत्य आहे, पण केवळ माध्यम बदलून शैक्षणिक गुणवत्ता उंचवणार नाही, तर त्यासाठी मूलभूत पायाभूत सुधारणांचा त्यासाठी मूलभूत पायाभूत सुधारणांचा खंबीर आराखडा हाही तितकाच हाही तितकाच गरजेचा आहे. नागरिकांच्या अपेक्षा नक्कीच वाढलेल्या असणार आणि या अपेक्षांना कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने कृतीतून उत्तर देणे हे नक्की गरजेचे आहे. आता आपण वळूयात थोडंसं कल्याण डोंबिवली महानगरपालिका यांच्या बजेटच्या संदर्भामध्ये, कारण हा बजेट अतिशय आकर्षक नक्कीच वाटत आहे, परंतु यामागे भ्रष्टाचार होण्याची देखील भीती दडलेली आहे. कारण आपण जो एकूण निधी पाहिलेला आहे त्यामधील निधीबाबतच काही प्रश्न हे जनतेच्या मनामध्ये नक्की उपस्थित झालेले आहेत. त्यापैकी काही प्रश्न म्हटलं तर प्रामुख्याने तीस कोटी रुपयांच्या निधीतील एकूण निधीत शिक्षण शिक्षक प्रशिक्षण किती प्रमाणात झालं आणि ते कोणत्या मॉड्यूलवर झालेलं आहे याची माहिती कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने नागरिकांना देणे अपेक्षित आहे. त्याचप्रमाणे जो निधी आर्टिफिशियल इंटेलिजन्स रोबोटिक लॅब्स साठी येथे दिला गेलेला आहे त्या निधीचा वापर करून आर्टिफिशियल इंटेलिजन्स रोबोटिक लॅब्स कोणत्या शाळांमध्ये पूर्ण झाल्या आणि त्याचा प्रभाव कसा, त्याचबरोबर जी एकूण आठ पूर्णांक दोन कोटी ची राखीव रक्कम ही एक आदर्श शाळा घडवण्यासाठी, मॉडेल स्कूल, आयडियल स्कूल घडवण्यासाठी ठेवण्यात आलेली आहे, तर या निधीमध्ये आजपर्यंत किती आदर्श शाळा बांधल्या गेल्या, त्याचं मॉडेल आकस्मिक शिक्षणासाठी उपयुक्त आहे का, याचं देखील उत्तर प्रशासनाकडून मिळणं अपेक्षित आहे. त्याचप्रमाणे शाळांच्या सुधारणा योजनांचा सरासरी उलाढाल वेळ आणि आतापर्यंतचा प्रगती अहवाल काय आहे, ही सर्व माहिती ही रिपब्लिकन नेशन न्यूज लोकांच्या माहितीसाठी प्रशासनाला आज प्रश्नांद्वारे विचारत आहे आणि प्रशासन या बातमीची गांभीर्याने दखल घेऊन ही सर्व माहिती जनहितासाठी किंवा जनतेच्या माहितीसाठी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या पोर्टलवरती उपलब्ध करेल का हे पाहणे अतिशय महत्त्वाचे ठरणार आहे. आणि यावरून बरेचसे प्रश्न नक्कीच निर्माण होऊ शकतात, परंतु एक प्रश्न जो निर्माण होतो आणि जो खरोखरच गंभीर आहे, जर आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या शाळांची वस्तुस्थिती पाहिली तर त्यामध्ये आपल्याला मागील पंचवीस वर्षांपासूनचे ते आतापर्यंत फारसे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट हे निदर्शनास येत नाही किंवा तंत्रज्ञान काही जास्त प्रमाणात विकसित करण्यात आलेले आपल्याला निदर्शनास येत नाही. मग हा अतिशय गंभीर प्रश्न निर्माण होत आहे की मागील एवढ्या वर्षांपासून ते या वर्षाच्या शैक्षणिक बजेटमध्ये जो निधी देण्यात आलेला होता त्या निधीचा वापर नक्की कसा करण्यात आला, कोठे करण्यात आला आणि त्यामधून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने शिक्षण व्यवस्थेमध्ये नक्की काय साध्य केलेले आहे की त्या फंडाचा वापर हा केवळ भ्रष्टाचारासाठी करण्यात आलेला आहे का, हा गंभीर प्रश्न आज निर्माण झालेला आहे. तर आपल्याला हे पाहणे अतिशय महत्त्वाचे ठरणार आहे की कल्याण डोंबिवली महानगरपालिका ही या नागरिकांकडून उपस्थित करण्यात आलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे लवकरात लवकर देईल का आणि ही संपूर्ण माहिती ही कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सार्वजनिक स्थळावर पोर्टलवर नागरिकांसाठी उपलब्ध करेल का. आपण पाहत होतात रिपब्लिकन नेशन न्यूज. मी अजय कांबळे, मुख्य संपादक, आपल्या सर्वांचे परत एकदा सहर्ष आभार व्यक्त करत आहे आणि अशाच बातम्या पुढे पाहण्यासाठी या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील बातम्यांच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकन प्रेस करा आणि ही बातमी जर आपल्याला खरोखरच लोकहिताची वाटली असेल, योग्य वाटली असेल आणि या बातमीमध्ये जर काही तथ्य वाटत असतील तर इतरांना देखील ही बातमी पाहण्यासाठी शेअर करा. धन्यवाद. आपला दिवस शुभ जावो.